शेतकरी मित्रांनो नमस्कार. पंजाबराव ढग यांनी महाराष्ट्राचे प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी आज 12 जानेवारी रोजी नवीन अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पंजाब ढग यांनी सांगितले की 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या पावसाची शक्यता. ढग यांनी कुठे पावसाचा अंदाज वर्तवला हे पाहू आपण आता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर ढग यांनी 12 जानेवारी 2025 दिलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यात ढगाळ वातावरण 17 जानेवारीपर्यंत राहील. तर ढगाळ वातावरण निर्माण झाले तरी राज्यात कुठे जोरदार व मोठ्या पावसाची शक्यता नाही. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अगदी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यभरात असेल आणि 18 जानेवारीनंतर पुन्हा थंडी वाढ होईल. सध्या 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण असेल, पण कुठेही जोरदार आणि मोठ्या पावसाची शक्यता नाही, पंजाबराव ढग यांनी असे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी आज 12 जानेवारी रोजी नवीन अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पंजाब ढग यांनी सांगितले की 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या पावसाची शक्यता. ढग यांनी कुठे पावसाचा अंदाज वर्तवला हे पाहू आपण आता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर ढग यांनी 12 जानेवारी 2025 दिलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यात ढगाळ वातावरण 17 जानेवारीपर्यंत राहील. तर ढगाळ वातावरण निर्माण झाले तरी राज्यात कुठे जोरदार व मोठ्या पावसाची शक्यता नाही. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अगदी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यभरात असेल आणि 18 जानेवारीनंतर पुन्हा थंडी वाढ होईल. सध्या 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण असेल, पण कुठेही जोरदार आणि मोठ्या पावसाची शक्यता नाही, पंजाबराव ढग यांनी असे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी आज 12 जानेवारी रोजी नवीन अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पंजाब ढग यांनी सांगितले की 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या पावसाची शक्यता. ढग यांनी कुठे पावसाचा अंदाज वर्तवला हे पाहू आपण आता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर ढग यांनी 12 जानेवारी 2025 दिलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यात ढगाळ वातावरण 17 जानेवारीपर्यंत राहील. तर ढगाळ वातावरण निर्माण झाले तरी राज्यात कुठे जोरदार व मोठ्या पावसाची शक्यता नाही.
नाही. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अगदी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यभरात असेल आणि 18 जानेवारीनंतर पुन्हा थंडी वाढ होईल. सध्या 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण असेल, पण कुठेही जोरदार आणि मोठ्या पावसाची शक्यता नाही, पंजाबराव ढग यांनी असे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी आज 12 जानेवारी रोजी नवीन अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पंजाब ढग यांनी सांगितले की 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या पावसाची शक्यता. ढग यांनी कुठे पावसाचा अंदाज वर्तवला हे पाहू आपण आता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर ढग यांनी 12 जानेवारी 2025 दिलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यात ढगाळ वातावरण 17 जानेवारीपर्यंत राहील. तर ढगाळ वातावरण निर्माण झाले तरी राज्यात कुठे जोरदार व मोठ्या पावसाची शक्यता नाही. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अगदी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यभरात असेल आणि 18 जानेवारीनंतर पुन्हा थंडी वाढ होईल. सध्या 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण असेल, पण कुठेही जोरदार आणि मोठ्या पावसाची शक्यता नाही, पंजाबराव ढग यांनी असे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढग यांनी आज 12 जानेवारी रोजी नवीन अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पंजाब ढग यांनी सांगितले की 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या पावसाची शक्यता. ढग यांनी कुठे पावसाचा अंदाज वर्तवला हे पाहू आपण आता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर ढग यांनी 12 जानेवारी 2025 दिलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यात ढगाळ वातावरण 17 जानेवारीपर्यंत राहील. तर ढगाळ वातावरण निर्माण झाले तरी राज्यात कुठे जोरदार व मोठ्या पावसाची शक्यता नाही. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अगदी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असेल. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यभरात असेल आणि 18 जानेवारीनंतर पुन्हा थंडी वाढ होईल. सध्या 17 जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण असेल, पण कुठेही जोरदार आणि मोठ्या पावसाची शक्यता नाही, पंजाबराव ढग यांनी असे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा.